हम दोन हमारे दोन, बाकी के मरने दो. याच्याशिवाय विचार करायला कोणालाच वेळ राहिलेला नाही आहे. मी तर म्हणतो या कॉलनीतल्या नऊशे सात वाल्याला नऊशे आठ मध्ये कोण आहे, नऊशे सहा मध्ये कोण आहे याचे आडनाव सुद्धा माहीत नसेल. म्हणजे एवढं आपलं धकाधकीचं जीवन आहे. पण त्यात महाराज आमचा परिचय नसताना, आमचे नाव माहीत नसताना याच्यात कोण चोर आहे, याच्यात कोण लुच्चे आहे, याच्यात कोण लफंगे आहे, याच्यात कोण वारकरी आहे, याच्यात कोण साधू आहे, याच्यात कोण सज्जन आहे, कोण माणूस आहे, याची सुद्धा जाणीव तुम्हाला नसताना तुमचे घर महाराज तुम्ही मोकळे करून तुमच्या गाड्या घोड्या सर्व महाराज करोडो रुपयाचं तुम्ही मालमत्ता इथून महाराज वेगळी करून वारकऱ्यांना तुम्ही राहण्याकरता जागा दिली, ही खरोखर ज्ञानोबा राहिलो असणारा विश्वास आणि म्हणून तुम्ही भाग्यवान. तशी पुण्यनगरी ही पुण्यवानच नगरी आहे, आहे का नाही? कारण जेवढे संत महाराज जेवढे संत महाराज इतर तालुक्यात इतर जिल्ह्यात नसतील ते सर्व संत महानुभाव महाराज या पुणे जिल्ह्यात आहे. त्यातही तुमचं सर्व सर्वात मोठं भाग्य असं आहे, सर्व संत शिरोमणी अग्रगण्य भगवान पंढरीश परमात्म्याचा अवतारच म्हणजे ज्ञानोबाराय तुमच्या चार ते पाच किलोमीटर जन्माला आले, हे सर्वात मोठं तुमचं भाग्य. आणि ज्ञानोबरायाबरोबर ज्ञानोबरायाची जी मंडळी भाऊबंद आहे ती काही सामान्य नाही. सदाशिवाचा अवतार सखा माझा, पुढं पुढं काय, हा महाविष्णूचा अवतार हा सखा माझा ज्ञानेश्वर. अजून पुढे पहा, हा ब्रह्मा सोपान तो झाला, भक्ता आनंद वर्तला, आदि शक्ती मुक्ताबाई आणि दासी जेनी लागे पाई. या ज्या संताच्या तुम्ही संगतीमध्ये राहत आहे, चार पाच किलोमीटरच्या अंतरावर ज्या संतांनी जन्म घेतला ते संत कोण आहे याची प्रचिती तुम्हाला यावी म्हणून सांगतो. सदाशिवाचा अवतार भगवान परमात्मा भोलेनाथच या ठिकाणी अवताराला आले. अजून महाविष्णूचा अवतार स्वतः या ठिकाणी जन्माला आले. ब्रह्मदेवाचा अवतार म्हणजे स्वतः ब्रह्मदेवती महाराज या ठिकाणी जन्माला आले. आणि साक्षात महाराज आदि शक्ती म्हणजे जगज्जननी जगन्मूळ माया ही सुद्धा मुक्ताबाईच्या रूपाने या ठिकाणी जन्माला आली. हे तुमच्या आमच्या जीवनातलं खरं भाग्य आहे. आणि म्हणून तुम्ही सर्व महानुभाव मंडळी, पुणे जिल्ह्यातील मंडळी आणि या ठिकाणी साई ग्रीन पार्क मध्ये राहणारे मंडळी, या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन. श्री संत गोपिका माता देवस्थान, श्री संत गोपिका माता प्रासादिक दिंडी आळंदी ते पंढरपूर, शे आमचे हरिभक्तपरायण शेख महाराज आहेत यांची सुद्धा दिंडी या ठिकाणी कोणत्या गावावर माहिती बाबा?
लातूरवरनं येत आहे. लातूरकर मंडळी आहे यांच्याकडनं सुद्धा. आणि आमचे मला वाटते पैठण सांगितलं का का पै फलटण फलटणकर मंडळी सुद्धा या ठिकाणी वास्तव्याला असतात. या तीनही दिंडीच्या वतीने तुमचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. परत एकदा जोरदार टाळ्या तुमच्या. आता मला लवकर संपवायचं आहे म्हणून लवकर आभार प्रदर्शन संपवतो. उपस्थित शेख महाराज असतील, फलटणचे दिंडीचे मालक चालक असतील. माझा प्रश्न असा आहे, मी नेहमी कीर्तन सुरू करत असताना आणि माझ्या आवडीचा विषय असल्यामुळे, हा अभंग माझ्या जिव्हाळ्याचा असल्यामुळे मी नेहमी जास्तीत जास्त याच अभंगावर बोलण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही म्हणाल महाराज तुम्हाला दुसरं काही येत नसेल, तसंही म्हणलं तरी चालते, हाय का नाही, पण मी बोलतो याच अभंगावर जास्तीत जास्त. कारण संत हे मायबापापेक्षा महाराज श्री परमात्म्याला जवळपास वीस लाख लोक महाराज या ठिकाणी जातात. ते पांडुरंगाच्या भरोशावर नाही, केवळ आणि केवळ ज्ञानोबरायाच्या नाम संकीर्तनावर आणि ज्ञानोबरायांनी जे जीवन चरित्र केलं त्यावर विश्वास ठेवून महाराज वीस लोक जगाच्या पाठीवर या ज्ञानोबारायासारखा महाराज आषाढीचा पालखी सोहळा जगाच्या पाठीवर अजून झाला नाही, होणार नाही. हे सामर्थ्य ज्ञानोबा. तुम्ही म्हणाल महाराज मी सांगतो तुम्ही खोटे बोलता. एका ठिकाणचा सोहळा होतोय, हजची यात्रा होते. कुठची? शेख बाबा हजची यात्रा होते. तर हजच्या यात्रेमध्ये करोडो समाज असतात. किती? ज्ञानोबारायाबरोबर वीस लाख समाज असतात. मग या तुमच्या वाक्याला कुठंतरी दोष लागेल, दोष लागू देणार नाही. ज्ञानोबारायासोबत वीस लाख लोक जरी असतील तर ते श्रेष्ठ काय ते सांगतो. आणि तिथं वीस एक करोड लोकसंख्या तिथं असते, पण त्या सोहळ्याचं मी वर्णन करू शकत नाही. त्याचं कारण सांगतो. कारण नंबर एक आहे, कारण तिथली जी महाराज लोकसंख्या असते ते केवळ आणि केवळ मुस्लिम जनसमुदायातील संख्या असते. पहिलं कारण जातीवाद ते वापरले, याती जातीचा विचार नाही. भलते नारी नर, नारी म्हणजे झोपल्या का तुम्ही? नारी म्हणजे बाई, नर म्हणजे माणूस. पण भलते म्हणजे काय आहे ते दोघांच्या मधातलं लहान थोर म्हणजे लहान म्हणजे लहान, थोर म्हणजे मोठे, स्त्री आणि पुरुष, नारी नर. भलते शब्दाने मधातल्या माणसाला म्हणजे नपुसक लिंगातले सुद्धा मंडळी त्यांना सुद्धा महाराजांनी मान दिला. करोडाचे सोहळे होत असतील पण त्या ठिकाणी पहिली त्या ठिकाणी आर्थिक व्यवस्था, त्या ठिकाणी महाराज शारीरिक व्यवस्था, मानसिक व्यवस्थेचा विचार त्या ठिकाणी नाही, पण आर्थिक आणि शारीरिक व्यवस्थेचा विचार त्या ठिकाणी आहे. पण इथं तसंच नाही महाराज. आज आपण रस्त्याला निघाल्यानंतर आपला मुक्काम कुठं होईल याची गॅरंटी नाही. गुलाबजामुनचा बेत आहे, संध्याकाळी उपाशीच राहायची पाहिजे.
आम्ही येता येताच ठरवलं होतं का आंब्याचा रस करायचा आणि आंबे दोन कॅरेट हिंगण घाटूनच बोलवून आणले. अर्धे आंबे ट्रकानं खाल्ले आणि त्या दिवशी आम्ही उपाशीच झोपलो, पण नाही भेटला. पण तरी महाराज या ठिकाणी व्यवस्था बिघडत नाही. एवढे मंडळी आहे, चार संडास आहे.